काल दिल्लीचा जो दौरा आहे उद्धव ठाकरेचा था झाला म्हणजे माझा प्रश्न असा आहे की उद्धव ठाकरेंनी उद्धव ठाकरेला आता उभाटा पक्षप्रमुख बोलू नका चाटणाऱ्यांचा पक्षप्रमुख चाटण्यामध्ये त्यांनी पीएचडी केलेली आहे म्हणजे काँग्रेसच्या नेत्यांची एवढी चाटलेली आहे दिल्लीला जाऊन पाय एवढे पाय चाटलेले आहे ते जिवेचं कदाचित हाडच मोडलं असेल आणि मला मला थोडा संशय वाटतो की दिवसभर फिरल्यानंतर उद्धव ठाकरे रात्री झोपायला तरी संजय राऊ राजाराम राऊतच्या घरी गेले होते का की ते पण कुठेतरी दुसरा कार्यक्रम ठरलेला चाटण्याच्या निमित्ताने म्हणून हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांचा मुलगा बाळासाहेबांनी देशातला नाही विदेशातल्या मोठ्यातल्या मोठ्या नेत्याला मातोश्रीपर्यंत आणून दाखवलं आणि नतमस्तक होत असताना आम्ही सगळ्यांनी पाहिलेला आहे आणि आज त्यांचा मुलगा त्यांचा नातू अक्षरशः कपडे काढून काँग्रेसवाल्यांच्या पाय चाटताना आम्ही दिल्लीमध्ये पाहिलेला आहे म्हणजे म्हणजे कॅमेऱ्याच्या मागे काय काय घडलं ते अगर आम्ही तुम्हाला सांगितलं जे आम्ही दे काही लोकांनी आम्हाला माहिती दिली काँग्रेसच्या लोकांनी वाले त्यांच्यावर हसत होते का हा एवढा मोठा लाचार झालेला आहे म्हणजे नाना पटोलेजींनी जे वक्तव्य केलं ते उद्धव ठाकरेंनी राहुल गांधींचे पाय धुत पाय धुवावे ह्याच्यावरूनच कळत की उद्धव ठाकरे तिथे दिल्लीच्या दरबारात मुजरा करायला गेलेला मुजरा काँग्रेसवाले असे फुल लावून काय मोगरे हो लावून बसले असतील आणि हे तिघ माझे नाचत असतील ही अवस्था ह्या उद्धव ठाकरे आणि त्याच्या मुलाची आणि त्या संजय राजाराम राऊतची दिल्लीला होती म्हणून इथे येऊन उगाचा मान दाखवू नका तुमची लायकी काय आहे ही महाराष्ट्राने तुमच्या दिल्ली दौऱ्याच्या निमित्ताने बघितलेली आहे